ती ना पाप आहे ना अपराध, फक्त त्या जगाची बळी ज्याला तिचं मौन ऐकायचं नाही. आज मी बोलणार आहे अशा स्त्रीबद्दल जिला जगाने वेश्या म्हटलं, पण तिला मी कविता म्हणतो. आकाशी रात्र रंगते, ती रंगते खोट्या हास्याने. आकाशी रात्र रंगते, ती रंगते खोट्या हास्याने. आत्मा तिचा भेगाळतो नको असलेल्या स्पर्शाने. शब्दांनी सजवलेली उभी ती देहाच्या बाजारी. शब्दांनी सजवलेली उभी ती देहाच्या बाजारी. खरेदी होतं शरीर जाण्या वासनेच्या आहारी. देहाच्या बाजारात हृदयाचा कोपरा नेहमीच रिकामा. प्रेमाची आस ती लपवते, पण खोल आहेत जखमा. जग तिला वेश्या म्हणे, जग तिला वेश्या म्हणे, पण ती आहे एक कविता. हृदयात लपलेली प्रेमाची न संपणारी ती गाथा. ती विकली गेली, पण तुटली नाही, कारण तिच्यात अजूनही एक कविता जिवंत आहे, एक कविता जिवंत आहे.